माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहात संपन्न. मान्यवरांनी केले विद्यार्थ्यांचे कौतुक. छत्रपती शिक्षण मंडल कल्याण संचालित माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर व शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत उत्साहात संपन्न झाले. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेते हसन शेख, प्राध्यापक लक्ष्मण पाटील, छत्रपती शिक्षण मंडल कल्याण संस्थेचे सदस्य, माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयाच्या शालेय समितीचे अध्यक्ष तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय पालकर, पर्यावरण गतिविधी प्रमुख श्रीनिवास वारखंडकर, नरवीर तानाजी मालुसरे यांच्या 12व्या वंशज शीतल मालुसरे, शालेय समिती निमंत्रित सदस्य सतीश पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष कदम व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या निमित्ताने विद्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कलादालन, रांगोळी प्रदर्शन, हस्तकला प्रदर्शन व चित्रकला प्रदर्शन दालनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सामाजिक, पौराणिक, ऐतिहासिक, शैक्षणिक या विषयावर विद्यार्थ्यांनी सुंदर रांगोळ्या रेखाटल्या व चित्रे काढली होती. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या झेप हस्तलिखिताचे प्रकाशन प्राध्यापक लक्ष्मण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या निमित्ताने अभिनेते हसन शेख, कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय पालकर, ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मण पाटील, शीतल मालुसरे, श्रीनिवास वारखंडकर, सतीश पवार मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे शिस्तीचे कौतुक केले. वर्षभरात राबविलेल्या विविध उपक्रमातून गुणवंत ठरलेल्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सर्वोत्कृष्ट वक्ता पुरस्कार अमृता देवकर, संस्कृती ऐत. बालसाहित्य पुरस्कार आयुष मस्के, श्रेया मरवडे. सर्वोत्कृष्ट खेळाडू पुरस्कार दिया साटम, विराज पवार. गुणवंत विद्यार्थी पुरस्कार मानसी सुतार, सुजीत गजमल. ग्रंथालय वाचन पुरस्कार कार्तिकी यादव व दिया साटम. मार्च 2023 शाळांत परीक्षेत प्रथम क्रमांक प्राप्त कस्तुरी देवकर हिचाही यावेळी गौरव करण्यात आला. विद्यालयातील सर्वोत्कृष्ट वर्ग ठरलेल्या इयत्ता सातवीच्या वर्गाचे कौतुक व अभिनंदन करण्यात आले. रात्री विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये भारतीय परंपरा या विषयावर नृत्य, नाटिका, वैयक्तिक गीत, समूहगीत विद्यार्थ्यांनी सादर केली. शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सकाळी विद्यालयात आनंद बाजाराचे व विविध वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेत पारंपरिक तसेच आधुनिक विविध विषयांवरच्या वेशभूषांचे सादरीकरण केले.
आनंद बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे खाऊचे स्टॉल्स मांडून विक्री केली. या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने विद्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवर, पंचक्रोशीतील सामाजिक कार्यकर्ते, ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य, शिक्षण क्षेत्रातील अधिकारी, ग्रामपंचायत रातवड सरपंचा वैशाली जाधव, वडघर विद्यालयाचे मुख्याध्यापक गजानन पाटील, केंद्रप्रमुख सुधीर निकम व जिल्हा परिषद शाळांचे शिक्षक, पालक, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष कदम यांनी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक प्रमुख अजित शेडगे यांनी केले, तर प्रास्ताविक शिक्षक प्रतिनिधी श्रीकृष्ण गर्धे यांनी केले. विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुंदर नियोजन केले होते. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले.